नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या घरच्या अभ्यासाचा गणित विषयाचा 8वा दिवस आहे. तर आपण काय शिकणार आहोत आज? लांब आखूड. काय शिकणार आहोत? लांब आखूड. आणि 9 या अंकाची आज आपण ओळख करून घेणार आहोत, लेखन करून घेणार आहोत आणि मापनसुद्धा करणार आहोत. ठीक आहे. Are you नाही नाही, are you नाही, मोबाईल आधी लांब ठेवा. मोबाईल लांब ठेवायचा, पॅड घ्यायचा, पॅडवर डब्याची वही घ्यायची, पेन्सिल इरेजर घेऊन आपला घरचा अभ्यास तयार लिहिण्यासाठी रेडी होऊन बसायचे. Okay, bye. नमस्कार मुलांनो, आता आपण काय शिकणार आहोत? लांब आखूड. तर लांब आखूड, लांब तुम्हाला सगळ्यांना माहिती, लांब म्हणजे खूप लांब असतं. आखूड हा शब्द बऱ्याच मुलांना माहित नाही. मग आखूड म्हणलं, परीक्षेत प्रश्न आला, आखूड हा शब्द आला किंवा माझ्या तोंडाकडे बघतात, मॅडम आखूड म्हणजे काय? आखूड म्हणजे कमी लांब. आता हे झालं लांब. ही पट्टी कशी आहे? लांब. आता ही कशी आहे? कमी लांब आहे, ह्याच्यापेक्षा कमी लांब आहे. मग कमी लांबला काय म्हणतात? आखूड. हा शब्द तुम्ही कधी ऐकला नाही. आखूड हा शब्द तुम्ही जास्त ऐकलेला नाहीये. हा याला काय म्हणतात? आखूड म्हणजे कमी लांब. आखूड म्हणजे काय? कमी लांब. ही पट्टी कशी आहे? लांब आहे. आणि ही पट्टी या पट्टीपेक्षा कमी लांब आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो? आखूड. आता तुमच्यासमोर दोन बेलणे आहेत. हे माझं चपातीचं बेलणं आहे आणि हे खेळणीतनं बेलणं आहे. आता कोणतं बेलणं लांब आहे रे? हे बेलणं लांब आहे आणि हे बेलणं त्याच्यापेक्षा कमी लांब आहे, म्हणून याला काय म्हणतो आपण? आखूड. याला काय म्हणतो? आखूड. आणि हे बेलणं लांब आहे. लांब आखूड, लांब आखूड. आता तुमच्यासमोर दोन पट्ट्या आहेत फुलांच्या. ही एक मोठी पट्टी आणि ही छोटी पट्टी. मग आता ह्या पट्टीला आपण काय म्हणणार? लांब पट्टी आहे. ही फुलांची पट्टी कशी आहे? लांब आहे. आणि ही फुलाची पट्टी कशी आहे? याच्यापेक्षा कमी लांब आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो? आखूड. आता तुमच्यासमोर तीन पळ्या ठेवलेल्या आहेत मी. आता ह्या तीन पळ्यामध्ये सगळ्यात लांब पळी कोणती आहे रे? ही सगळ्यात लांब पळी. ही त्याच्यापेक्षा छोटीशी कमी लांब आहे आणि ही सर्वात कमी लांब आहे. आता सगळ्यात लांब पट्टी कोणती आहे? पळी कोणती आहे? ही. आणि सगळ्यात आखूड पळी कोणती आहे? ही. कसं आहे बघा, लक्षात ठेवा. सगळ्यात लांब पळी कोणती आहे? ही पळी आहे. आणि सगळ्यात आखूड पळी कोणती आहे? ही पळी आहे. मुलांनो, आज आपण 9ची ओळख करून घेणार आहोत. कितीची ओळख करून घेणार आहोत? 9. 9 म्हणजे नेमकं किती रे? चला 9 शोधूयात आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 म्हणजे एवढ्या टिकल्या. 9 म्हणजे एवढ्या टिकल्या आहेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9 म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 9 म्हणजे एवढे ठोकळे. 9 म्हणजे एवढे बंदे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हे 9. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे झाले 9. चला आता आपण 9चं लेखन करणार आहोत. चला पेन पेन्सिल घ्या सगळ्यांनी माझ्यासोबत आणि लिहा. 9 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 9. 9, 9, 9, 9, 9, 9, 9. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे. 9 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 9.
9 9 9 9 9 9 9 9 9 आणि 9. आता इथं काय करणार आहे मी, वेगवेगळ्या वस्तू ठेवणार आहे, त्या मोजून आपल्याला इथं त्या संख्येइतकी वस्तूंइतकी संख्या आपल्याला इथं लिहायची आहे. हे मी पेन्सिल घेतलेले आहेत, त्याचे तुकडे केलेत बघा. आता बघूयात किती आहेत हे. 1 2 3 4 5 6 7 8 9. हे किती तुकडे आहेत? 9. लिहू का? 9. किती तुकडे आहेत हे? 9. आता या शिंपल्या किती आहेत मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8. किती शिंपल्या आहेत ह्या? 8. लिहू का इथं? 8. किती शिंपल्या आहेत? 8. किती कवड्या आहेत रे ह्या? 1 2. किती फुलपाखरे आहेत रे? 1 2 3. किती बाहुले आहेत रे ह्या? भरपूर दिसू लागलेत हा. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. किती बाहुले आहेत ह्या सगळ्या? 8. किती पेन आहेत रे ह्या? 1 2 3 4 5 6. किती पेन आहेत ह्या? 6. किती आहेत रे बाहुल्या? 1 2 3 4 5 6 7. किती बाहुले आहेत? 7. किती ठोकळे आहेत रे हे? 1 2 3 4 आणि 5. किती ठोकळे आहेत हे? 5. इथं 5 लिहू का मी? 5. किती बाहुले रे हे? आ, किती बाहुले? एक बाहुली हे, एकुलती एक. हे किती बोट आहेत रे मोजाबर? 1 2 3 4 5 6 7 8 9. किती बोट आहेत हे? 9. इथं 9 लिहू का? आता हे किती बोट आहेत? 1 2 3 4. किती बोट आहेत हे? 4. हे किती आहेत रे? 6. हे किती आहेत? 9. हे किती आहेत? 2.
हे किती आहे? 1. हे किती आहेत? 3. हे किती आहेत? 8. हे किती आहेत? 5. आणि हे आहेत 7. चला आता नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे? लाडू काढायचे आहेत. काय काढायचे आहेत? लाडू. आता इथं मी 9 लिहिते, 9 आणि इथं 9 लाडू काढायचे आहेत आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 लाडू बरोबर आहेत का मोजाबर? 1 2 3 4 5 6 7 8 9. आता इथं मी 8 लिहिते. तर हे 8 लाडू आहेत का मोजू आपण? 1 2 3 4 5 6 7 8. हे किती आहेत रे? 7. मग 7 लाडू काढते. 1 2 3 4 5 6 7. हे किती आहेत? 6. 6 लाडू काढते मी इथं. 1 2 3 4 5 6. इथं मी 5 लिहिलेले आहे. आता मी इथं 5 लाडू काढणार आहे. 1 2 3 4 5. आता इथं मी 4 लिहिलेले आहे, मी 4 लाडू काढते. 1 2 3 4. इथं मी 3 लिहिलेले आहे, आता 3 लाडू काढणार आहे. 1 2 3. इथं 2 लिहिते, इथं 2 लाडू काढते. 1 2. इथं मी 1 लिहिणार आहे, इथं मी 1 लाडू काढते. इथं 9 लिहिते मी, 9 लाडू काढणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. इथं 8 लिहिते आणि 8 लाडू काढते. 1 2 3 4 5 6 7 8. इथं 7 लिहिलेत मी, आता 7 लाडू काढणार आहे. 1 2 3 4 5 6 7. इथं 6 लिहिलेत मी, 6 लाडू काढणार आहे. 1 2 3 4 5 6. इथं मी 5 लिहिलेत, 5 लाडू काढणार आहे. 1 2 3 4 5. इथं मी 4 लिहिलेत, 4 लाडू काढणार आहे. 1 2 3 4. आता इथं मी 3 लिहिलेत आणि 3 लाडू काढणार आहे. 1 2 3.
इथं मी 2 लिहिले, 2 लाडू काढणार आहे, 1 2. आणि इथं मी 1 लिहिलं आणि इथं मी 1 लाडू काढणार आहे. ओके, सगळ्यांनी लाडू काढले का? बघा मी संख्या कशा लिहिल्या होत्या, 9 8 7 6 5 4 3 2 1. 9 8 7 6 5 4 3 2 1. हां, चला आता डावा हात घ्या आणि मोजायला सुरू करू आपण. हा अंगठा आहे ना करंगळीच्या शेंड्यावर ठेवायचा आणि मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हे 15. किती झाले? 15. संख्या 1 पासून मोजणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 8 7 6 5 4 3 2 1. आता मी एक संख्या लपवलेली, अशी संख्या लपवली की जी 5च्या पुढं आहे, 7च्या माग आहे आणि 5 आणि 7च्या मध्ये आहे. अशी कोणती संख्या लपवली सांगा बरं तुम्ही. सापडली? आता काढू बोलतो ना. हां, आता कोणती संख्या लपवली होती मी? 6. 6 ही संख्या 5च्या पुढं आहे, 7च्या मागं आहे आणि 5 आणि 7च्या मध्ये आहे.
वाढवायचा पलीकडचा.
आता मी एक संख्या लपवलेली, कोणती संख्या लपवली बघा बरं, जी 2च्या पुढं आहे, 4च्या मागं आहे आणि 2 आणि 4च्या मध्ये आहे. कोणती असेल बरं संख्या, सापडली का? हां, हे बघा ही 3 संख्या आहे जी 2च्या पुढं आहे आणि 4च्या मागं आहे आणि 2 आणि 4च्या मध्ये आहे. आता मी एक संख्या लपवलेली, कोणती संख्या लपवली? जी 7च्या पुढं आहे, 9च्या मागं आहे, 7 आणि 9च्या मध्ये आहे. कोण आहे वरती संख्या, सापडली का तुम्हाला? त्या संख्येचं नाव आहे 8. जी 7च्या पुढं आहे, 9च्या मागं आहे, 7 आणि 9च्या मध्ये आहे.